संत संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसाव्या या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे तुम्हा सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सन्माननीय अध्यक्ष, माजी समाज कल्याण मंत्री आणि क्रांतिकारी नेते आदरणीय बबनरावजी घोलप साहेब यांच्या माध्यमातून जी संघटना उभी राहिली त्या संघटनेचे अनेक देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये कार्यकर्ते तयार झाले. त्याचप्रमाणे आज या नालासोपारा शहरामध्ये सन्माननीय जिल्हाध्यक्ष रामदासजी वाघमारे यांच्या प्रयत्नाने जाधव साहेब माजी नगरसेवक होते, त्यांचे सहकार्य प्रतीक जाधव, तसंच आणि अजून काय मंडळी असतील त्यांची आता नावं मी चुकून राहिली तर समजून घ्या की तुमच्या सगळ्यांच्या या प्रयत्नाने आज या ठिकाणी हा जो चबुतरा ल-, ठेवलेला आहे किंवा निर्माण केलेला आहे हा कुठल्या रहदारीला डिस्टर्ब व्हावा हा हेतू नाही आहे. हा एक आपल्या चर्मकार समाजाचा अभिमान आहे. चर्मकार समाजाचा एखादा समाज बांधव जरी या ठिकाणी ये-, येताना जाताना किंवा एखादा गावावरून आला एखाद्याच्या घरी पाहुणा म्हणून, तो त्या चबुतराला बघून त्याला वाटलं पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे की हा इथं माझा समाज बांधव एक झालेला आहे, याचं ते द्योतक आहे. खरं तर अशा पद्धतीचे चबुतरे रहदारीला डिस्टर्ब न करता अनेक ठिकाणी व्हावेत अशी आम्हा सर्वांची इच्छा असते, कारण त्या म्हणूनच त्यामधूनच आपला समाज बांधव हा एक होत असतो, संघटित होत असतो. ही संघटित करण्याची प्रक्रिया पस्तीस वर्षापूर्वी आदरणीय बबनराव घोलप साहेबांनी सुरू केली. त्याआधीही समाजातील संघटना होत्या, म्हणजे छोट्या होत्या, आपापल्या गावापुरत्या सीमित होत्या, परंतु देशामध्ये एकच संघटना मोठी असावी आणि एखादं मोठं आंदोलन असेल तर त्यामागे संपूर्ण देश, संपूर्ण राज्य त्याच्या पाठीशी उभं राहावं ही भूमिका घेऊन त्यांनी आपल्या संघटनेची स्थापना केली. आज तळागाळात गावोगावी जात असताना आम्ही पाहतो संघटनेची वाढ खूप चांगल्या पद्धतीने झाली आहे आणि आपल्या संघटनेचा आदर्श बघून आपल्या संघटनेमधून जरी बाहेर दुसऱ्या संघटनेत गेले असतील तरी ते सुद्धा समाजाचं काम चांगलं करतात, त्यांचं सुद्धा मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो. कधी कधी होतं एका वडिलांची दोन मुलं, त्यांचं पटत नसतं, वडील एकच असतो, त्यांचं पटत नसलं तरी ते समाजाचं काम करतायत. आणि असेच एक समाजाचं मोठं काम करणारे माझे मित्र आहेत, या ठिकाणी उपस्थित राहिलेत, बळीराम इंगळे यांनी समाजाच्या लोकांसाठी, समाजासाठी त्यांचा स्टॉल उदरनिर्वाहाचं साधन आहे आणि त्यांना पोट्या पाण्याची सोय कायमस्वरूपी व्हावी म्हणून त्या ठिकाणी स्वतःचा जीव धोक्यात घालून आत्महत्या, मी म्हणेल आत्महत्याच आहे ती, कारण शेवटी उपोषण म्हणजे काय, जर कोणी दखल घेतली नसती तर माणूस उपोषणानेच मेला असता ना, पण त्यांनी ती तमा बाळगली नाही. म्हणाले माझा जीव गेला तरी चालेल, परंतु मी माझ्या समाज बांधवांना न्याय देण्याचं काम करेल. मी अशा बळीराम इंगळे साहेबांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि मला देवीदास बोलले त्यांचा आपल्याला सत्कार करायचा आहे, मी म्हणलं भाषणातच घेतो, कारण ही उदारमतवादी जे स्वभाव आहे ते त्यांचं आयोजन आहे, हे मान्यासारखं आहे. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी गेलो होतो, आम्ही संघटनेचा पाठिंबा जाहीर केला, कुठलाही विचार केला नाही की कुठल्या संघटनेचा आहे. संघटना महत्त्वाची नाही आहे, संघटना फक्त आपल्याला चालवण्यासाठी महत्त्वाची असते, परंतु संघटनेच्या पलीकडे जाऊन आम्ही समाज बांधव म्हणून बघतो. मी बळीराम इंगळेंचा आपल्या संघटनेच्या माध्यमातून खूप खूप अभिनंदन करतो. आपण पुढे यायचंय, लोकांना पण समजू द्या की ह्या व्यक्तीने फक्त समाजाच्या घटकासाठी, जे गटाई बांधव उन्हातान्हामध्ये बसतात त्यांना एक आसरा मिळावा, एक धूप छाव मिळावी आणि यासाठी यांनी मोठं आंदोलन केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. इंगळे साहेब, तुम्ही केलेल्या कामाला तोड नाहीये, परंतु तुमच्यासारखे लोकांची संघटनेला खूप गरज आहे. तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा, परंतु ज्यावेळी आमच्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं काम असेल त्या ठिकाणी तुमची संपूर्ण संघटना त्या आमच्या सोबतीला असेल असं मी खात्रीनं म्हणतो. तसंच या ठिकाणी मुंबईहून खास आलेले आमचे दादाभाऊ माने असतील किंवा गौरव ठोंबरे असतील, आमचे अश्रुबा माने असतील, ही लोक आत्मीयतेने काम करतात. मी उल्लेखली का त्यांची नावं, आत्मीयतेने काम करतात. त्यांनी हे पाहिलं नाही माझं नाव आहे की मला बोलवलं नाही, मी प्रमुख पाहुणा नाही. ते म्हणाले साहेब आपल्या संघटनेचा कार्यक्रम आहे. म्हणलं हो, आपल्या जाती व लोक जातीच्या लोकांसाठी आम्ही जातीसाठी माती पण खायला तयार आहोत. एका मिनिटामध्ये निर्णय घेतला, म्हणले चला आम्ही येतो. आणि अशीच भावना अशीच भावना प्रत्येकामध्ये निर्माण व्हावी. मी आता येताना एक दोन उदाहरणं पाहिली, मला ती आवडली नाहीये. एका व्यक्तीची आई बसली होती इथे, त्या मुलाने त्याला जबरदस्ती घेऊन गेले. ठीक आहे, संघटनेच्या तुम्ही वादविवाद असेल, कोणाचा काय असेल तो आपला भाग नाही, परंतु एक समाजाचा जेव्हा भाग असेल तेव्हा आपलं स्वतःचं जे मत आहे ते आतमध्ये ठेवायचं, संघटनेसाठी पुढे यायचं. आज रामदास वाघमारे मला आवडत नसतील, समजा ना, समजायला काय हरकत आहे, नसतील आवडत, पण ज्यावेळी ते संघटनेचं काम करतात त्यावेळी मी त्यांच्या बरोबर त्यांच्या पाठीशी शंभर टक्के राहणार. ही ही झाली संघटनेची भावना. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण समाज संघटित केला पाहिजे. कारण एक लक्षात ठेवा, मी चौथीला असताना शिकलेला तो तुम्हाला पण माहीत आहे, एक काठी असेल ती लगेच तुटते, चार काठे असतील किंवा आठ काठे असतील तर तुटत नाहीत. साधी गोष्ट आहे, आपण फक्त सांगतो आणि विसरून जातो. मला असं म्हणायचं आहे की समाजासाठी संघटनेसाठी आपण झटलं पाहिजे. वादविवाद असतील ते बाजूला ठेवा. मला देवीदास जाधवचं सुद्धा कौतुक करावं असं वाटतंय.
त्यांचे पण भरपूर वाद आहेत कुणाकुणाची, पण दा-, जा-, मी तुम्हाला खरं सांगतो, या ठिकाणी सॅल्यूट करतो. संघटनेचं काम आहे साहेब, मी आहे तिकडे तन मन धनाने, आणि म्हणून मी तुम्हाला तुमचं सुद्धा कौतुक करतो, तुमचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. मी या ठिकाणी मला बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल आणि मान दिल्याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा संत रोहिदास महाराजांच्या सहाशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोहिदास, जय भीम.